Good morning, welcome. मला का नाही चार वाजता माझी झोप जागी झाली, म्हणजे चार वाजता मी झोपेतनं उठलोय. केव्हापासून बोर व्हायलोय मी, तासभर झाला. मग विचार केला थोडंसं लाईव्ह ऑन करावं, बघू म्हटलं कोण कोण उठलंय माझ्या सोबतीला. चला बरं, कोण कोण आलंय. माझं असं आहे, एकदा झोप जागी झाली ना परत झोपच लागत नाही मला. मग मी चारला उठलो की झोप लागलीच नाही आणि आता लागणारही नाही. मग त्यामुळं थोडा वेळ बडबडावं म्हटलं आपल्या उडर उडर, आणि एखादा उठले असतील कोण, एखादा जागा झाला असेल तो येईल आणि गप्पा मारेल. मग गुड मॉर्निंग महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहुतेक झोपीच आहेत अजून, <laughs> झोपलेले आहेत ऑडियन्स. क्या बोलते पब्लिक, यूट्यूब के पब्लिक उठ गई क्या? उठो, उठा, जागे व्हा, संघर्ष करा, ब्रश करा, आंघोळ करा. <laughs> जागे होत्यात की त्याचं काय. आता मला ना रात्रीच्या एकला पण मी जागा झालो काय तरी परत झोप लागत नसते. काय माहीत पहिल्यापासूनच तो काय आजार आहे की काय माहीत, की झोपेतनं उठलो की झोप येत नाही मग नंतर. आणि मग मोबाईलमध्ये काय बघणार मी, किती वेळ झालं बघतोय बघणं, आता सगळं बघूनच झालं म्हणायचं. कित्येक तर व्हिडिओ बघायलोय केव्हापासून. मग झालो बोर. बोर झाल्याच्या नंतर म्हटलं बघावं म्हटलं कोण कोण जागा झालं. चला जागे व्हा, सकाळ झाली, उठा उठा, सकाळ झाली, गोटा साबणानं आंघोळ करायची वेळ झाली. कमेंट करा या, कोण कोण जागे झालेत त्यांनी कमेंट करा.
आज वार रविवार. शाळेत असताना रविवार शनिवार असला आनंद व्हायचा ना. शनिवारी शनिवारपासूनच आनंद व्हायला लागायचं. हाफ डे असायचा, मग नंतर रविवार सुट्टी असायची, मस्त वाटायचं. आता आता शाळेत आपण जरी शिक्षकांच्या पाया पडून जरी गेलो बसू द्या म्हणून, तरी बसू देत नाहीत आपल्याला. लहानपण, बालपण. Good morning YouTube. Comment करा या. उठा उठा. <laughs> उठा उठा, जागे व्हा. सकाळ झाली, सकाळ झाली. कोंबडा बांग देत नाही काय? उठा उठा. खेड्यापाड्याकडं असतोय, सिटीत कोंबडा बांग देतोय का नाही माहीत नाही रे बाबा. कुकडुकू कुकडुकू. बहुतेक झोपलेत सगळे, उगाच डिस्टर्ब केला मी. तर चला, बंद करतोय मी. करू द्या आराम सगळ्यांना, कारण कमेंट कोणी करेना, मग याचा अर्थ झोपीत आहेत सगळे, झोपलेले असतील, स्वप्नात असतील. तर त्यामुळं मी पण जातो आणि बघतो थोडेफार व्हिडिओ वगैरे. चला मग भेटूया परत. बाय.